बॅटरी पूजा लागत असेल तुला.
सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी दीपाली, दीपाली डिझायनर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण पैठणी ब्लाऊजची डिझाईन बघणार आहोत. लगन सराई असल्यामुळे पैठणी ब्लाऊजची डिझाईन खूप ट्रेंडिंगला चालू आहे. तर चंद्रकोर पैठणीमधली आपण आता डिझाईन तयार करणार आहोत.
थांब ना का.
कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. तर बघा, मी मटका गळ्याचा आकार कापून घेतलेला आहे आणि हे जो दोन काठ खालच्या साईडला येतात आपल्या बॅक नेकच्या, त्या काठाची डिझाईन मी इथे तयार करणार आहे. तर हे दोन काठ मी जॉईन करून घेतलेले आहे आणि त्याला अशी दाब शिलाई देऊन घेत आहे.
हालू नका. फोटो येऊ देऊ नका.
अशी दाब शिलाई देऊन घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गळ्याचा जो आकार आपण कट केलेला आहे तो आकार याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे.
मागं बाई, माग. पोच करायचं.
जी बंद बाजू आहे ती मी पलीकडच्या साईडला ठेवली आहे, कारण की ह्या साईडला डिझाईन जास्त आहे आणि हे जे मधला गळ्याचा जो कपडा उरत आहे तो आपल्याला पलीकडच्या साईडला जॉईंट देऊन घ्यायचा आहे. मी इथे मटका गळ्याचा आकार कट करून घेत आहे आणि आता जो मधला कपडा जो आपला उरला होता त्याच्यात जास्त डिझाईन आहे तो आपल्याला येथे जॉईंट करून घ्यायचा आहे, जेणेकरून छान असं लुक आले पाहिजे आपल्या ब्लाऊज डिझाईनला. तर असा मी येथे हे जॉईंट करून घेत आहे आणि अजिबात ओळखायला येत नाही का येथे जॉईंट आहे म्हणून. तर बघा, अशा पद्धतीने मी जॉईंट करून घेतलेला आहे कपडा आणि त्यानंतर आपल्याला हा कपडा व्यवस्थित आपण जसा मटका गळ्याचा आकार कट केला होता तसा आता हा आकार आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आणि बघा, खूप छान असा आपला मटका गळ्याचा आकार तयार झालेला आहे. जिथे आपला कपडा कमी पडला होता तो सुद्धा खूप छान पद्धतीने हे झालेला आहे, सेट झालेला आहे. तर बघा, आपण आता अस्तर वरती जोडून घेऊया. ब्लाऊज पीसचा कपडा मी खालच्या साईडला टाकलेला आहे आणि अस्तर वरच्या साईडला घेतलेला आहे आणि मी याला पलटी वगैरे मारणार नाही, असंच ठेवणार आहे. पूर्ण साईडनं शिलाई मी याला मारून घेणार आहे. पूर्ण अस्तर आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने
पोच करायचं काय झालं?
आणि जो साईडचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे.
बेडशीट कापायचं म्हणू का? वहिनी खास व्हिडिओ काढायचा.
पूर्ण कपडा कट करून झालेला आहे. आता आपण याला टक्स मारून घेऊयात. शोल्डरच्या मधोमध आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे 3-3.5 इंचावरती आणि दुसरा टक्स सुद्धा याला जोडून व्यवस्थित आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे टक्स.
कोणते?
आणि त्यानंतर आपण जो मटक्या गळ्याच्या आकाराचा काठाचा कपडा हे केला होता तो आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
आपल्या रामाला घ्यायचे. ते तिकडे म्हणतात, त्याला कामाला जायला सांगितलं तिकडे, तेव्हा इथं माहित नको देऊ, माझं काम द्यायला याच्यावर गेला.
काल केलं वाटतं ते परवा दिवशी चांगलं.
आणि आता उलट्या बाजूने आपल्याला हा उलटा अस्तरचा कपडा, सोयीचा कपडा खाली ठेवायचा आहे आणि उलटा कपडा वरच्या साईडला करायचा आहे, जेणेकरून फोल्ड केल्याच्या नंतर जो सोयीचा भाग आहे तो वरच्या साईडला येईल.
अहो त्या झोप लागली सुधारली. बरं मंदिराला जाऊया आज. हा हो ना, आज जायचं.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा काठ जोडून घ्यायचा आहे.
मला शिलाई येईल का?
खूप छान फिनिशिंगमध्ये बघा हा काठ जोडून घेतलेला आहे. आता याला मी छोटे छोटे कट मारून घेत आहे, जेणेकरून इझिली हा पलटी होऊन जाईल. तर हे बघा, अशा पद्धतीने आता आपल्याला वरच्या साईडला याला गळ्याच्या आकारावरती दाब शिलाई देऊन घ्यायची आहे.
काय केलं होतं मला शिलाईसाठी व्हिडिओ टाकते. Point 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 catch केले पाहिजे. ही आपल्या जिल्ह्यात पाहून पाहून करायला होतं.
पूर्ण याच्यावरती आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे ताईंनो. पूर्ण शिलाई आपली मारून झालेली आहे. आणि जो साईडनं जे धागे वगैरे निघतात त्याला आपल्याला फोल्ड करून असं स्टिच करून घ्यायचं आहे. वरच्या साईडला आकार थोडा मी कमी ठेवलेला आहे आणि खालच्या साईडला आकार मी थोडा वाढवून घेतलेला आहे. बघा किती छान फिनिशिंगमध्ये आपला हा काठ याच्यावरती दिसत आहे गळ्यावरती.
आले आले झाले.
आतल्या साईडला आपल्याला हा जो साईडचा शिल्लक कपडा मी एक्स्ट्रा घेतला होता तो आपल्याला आतमध्ये दुमड मारून घ्यायचा आहे, जेणेकरून धागे वगैरे निघणार नाहीत. ज्या नवीन ताई आहे त्यांच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ आहे.
दोन मम्मीचा फोन जातो काय थांबायचं काय नाही.
अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण गळ्यावरचा कपडा आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे.
झाला का लाड चालू? आता काय भाकर नको देऊ मग माय. तरी रात्री 9 वाजता स्वयंपाक नाही केला काय नाही. त्या गोष्टीला बाई, तसं कसं बोलतोय. आपल्यासारखं वाईट नाही पाहिजे.
तर पूर्ण गळ्यावरती आपला कपडा आतमध्ये फोल्ड करून झालेला आहे. आता जो वरचा एक्स्ट्रा जो काठ होता तो मी कट करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असा मटक्याचा आकार आलेला आहे. तर आपल्याला खालच्या साईडला दुमडपट्टीसाठी हे बघा येथे मी पट्टी जॉईन करून घेत आहे आणि खालच्या साईडला आपल्याला ही पट्टी जॉईन करून घ्यायची आहे, जेणेकरून मागून ब्लाऊज उचलत नाही. छान अशी फिनिशिंग दिसते.
सगळं घ्या, काय करायचं करा.
परत आपल्याला वरच्या साईडला फोल्ड करून त्याच्यावरती दाब शिलाई देऊन घ्यायची आहे.
एकच करा काय मग सांगा.
त्यानंतर परत आतल्या साईडला आपल्याला फोल्ड करून त्याच्यावरती सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. आतून सुद्धा बघू शकता फिनिशिंग किती छान येत आहे ब्लाऊजला. तर याच्यावरती काही आपल्याला साडीच्या कपड्यापासून डिझाईन तयार करायचे आहे. तर मी इथे साधारणतः 3-3 इंचाचा कपडा चौकोनमध्ये कट करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारचे मी इथं कळ्या बनवून घेत आहे.
तर अशाच मी पूर्ण कळ्या तयार करून घेत आहे. तर आपल्या पूर्ण कळ्या इथे तयार करून झालेल्या आहे.
चला
आता मी ते या कट करून घेत आहे एक एक.
कर पूजा. चालू कर.
आणि हे बघा पूर्ण रेडी आपल्या कळ्या झालेल्या आहेत साडीच्या कपड्याच्या.
चला कर बंद.
आणि आपण आता इथे ह्या जॉईंट करून घेत आहोत.
झोपला ते झोपू दे.
अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला आपल्याला जॉईंट देऊन घ्यायचे.
अरे त्याला आणलं चोरून आणला मी तो मकला बॉल दोन आले लेकराचे तेच तुम्हाला लावले व्हिडिओ बघा.
अशा पद्धतीने पूर्ण गळ्यावरती आपल्याला कळ्या जोडून घ्यायच्या आहे. जास्त अंतर न ठेवता आपल्याला ह्या कळ्या जोडायच्यात.
शॉर्टकट मध्ये चालू आहे सगळं.
जास्त अंतर कळीचं जास्त अंतर ठेवलं तर डिझाईन एवढी व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे आपल्याला जवळजवळच ह्या कळ्या जास्त अंतर न ठेवता जॉईंट करून घ्यायच्या आहे.
लय भारी बनवते डिझाईन. मी काय करतो मग लावायचं
तर पूर्ण गळ्यावरती आपल्या कळ्या लावून झालेल्या आहे.
तिथं तिकडून लावतो एक दाटा
तर अशा पद्धतीने ह्या गळ्याला लुक आलाय. तर आपण याला आता डायमंडची लेस यूज करून लेस लावून घेणार आहे मी डायमंडची याच्यावरती, त्याने खूप छान असं लुक येणार आहे.
चालू करा. असं काय झालं पोच करून घ्यायचं. एकदा सांगून देतो तुला. काय अडथळा आला की पोच करायचं. बसलं तुला लय हे होतं. ती पाहिजे त्यांचा.
पूर्ण गळ्यावरती आपल्याला लेस लावून घ्यायची. तर ज्या नवीन ताई आहे त्यांच्यासाठी सांगत आहे का चॅनलला सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असाल तर, आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व कमेंट करून सांगा.
असं आदळ बसला आई बाई शिवाय याची 600ची.
काही चुकलं असेल तरी कमेंट करून सांगा.
काही ब्लाऊज शिवायला जायचं ना, कटोरीचं ब्लाऊज शिवायचं असतं तर 150 रुपये नुसते.
आणि तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडतील, कशा डिझाईनचे व्हिडिओ बघायला आवडतील नक्कीच कमेंट करून सांगा.
हां, अस्तरचे 25 रुपये. गळा टाकायचा म्हटलं तर गळा टाकला पुण्याचे 10 रुपये आणि लेस जरी लावले तर 20 रुपये.
आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा.
विचार करा. लय लांबी नाही, लय हे बी नाही. आणि व्हिडिओ ब्लर यायला लागला टच करता असं.
तर दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला लेसला शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंग खूप छान येते.
पोच कर.
अशा पद्धतीने आपल्याला परत एक लेस दुसऱ्या साईडला सुद्धा लावून घ्यायची आहे आणि परत आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा लेसच्या शिलाई मारून घ्यायची आहे. तर आपल्याला या कळ्यांवरती असे दोन दोन मोती आपल्याला लावून घ्यायचे आहे.
टाकू दोन दोन. काय करू? दोन दोन टाक ना. आतमध्ये पलीकडे दाब पण तिकडून इकडून वळायचं, तिकडे दाबायचं. तिकडून इकडे दाबायचं. पोच कर.
अशा पद्धतीने दोन दोन मोती आपल्याला पूर्ण गळ्यावरती लावून घ्यायचे आहे.
चिन्ह चांगलं वाटतं. लाईट कसं काय लय भारी दिसायला
सुईचे टोक खालच्या साईडने वर दुसऱ्या कळीवरती असे टोकावरती खालून वरती काढून घ्यायचे आणि त्याच्यात दोन मोती टाकून परत आपल्याला खाली सुईचं तोंड खाली टाकून दुसऱ्या कळीवरती खालच्या साईडने वरती सुईचं टोक काढून त्याच्यावरती परत दोन मणी टाकून घ्यायचे आहे.
ग्लो आला. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे दोन दोन मणी सुई टाकून आपण या ब्लाऊजची डिझाईन तयार करत आहे.
असं करत आपल्याला पूर्ण गळ्यावरती हे मोती लावून घ्यायचे आहे आणि फायनल लुक खूप छान असं ब्लाऊज डिझाईनचं आपलं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही समोर.
दोन दोन मणी सुई टाकायचे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी दीपाली, दीपाली यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण पैठणी ब्लाऊज मध्ये ब्लाऊज डिझाईनची शिवणार आहे, मणी लावून डिझाईन शिवणार आहे.
तर नवीन ताई चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन ब्लाऊज डिझाईनच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. तर कशी वाटली डिझाईन नक्कीच कमेंट करून सांगा ताईंनो. परत एकदा श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामीच्या कृपेने आपली 1Kची फॅमिली कंप्लीट झालेली आहे. तर असाच सपोर्ट करत राहा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.